आमदार खासदारांनी घेतली मनोज जरांगेंची भेट. आमदार प्रकाश सोळंके, संदीप क्षीरसागर, भास्कर भगरे, बजरंग सोनवणे, ओमराजे निंबाळकर, अभिजित पाटील या लोकप्रतिनिधींनी जरांगेंची घेतली भेट. अंबादास दानवेंकडून आझाद मैदानावर जरांगेंच्या उपोषणस्थळी भेट. यावेळेस अंबादास दानवेंनी मनोज जरांगे यांची घेतली भेट. करुणा मुंडे यांनी उपोषणस्थळी जाऊन मनोज जरांगे पाटलांची घेतली भेट. आंदोलनास दिला पाठिंबा, मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे व्यक्त केलं मत. जरांगेंच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करून काही निष्पन्न होणार नाही, सरकारच्या भूमिकेमुळे कारण नसताना मुंबईत थांबले, जितेंद्र आव्हाडांची टीका. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार राजेश विटेकर यांनी आझाद मैदानावर जाऊन जरांगे पाटलांची भेट घेतली. राजेश विटेकर हे परभणीच्या पाथरी मतदारसंघाचे आमदार, दोघांमध्ये झाली चर्चा. सीएसएमटी रेल्वे स्थानकावर मराठा आंदोलकांची गर्दी. सीएसएमटी स्थानकावरील आंदोलकांनी शांत राहावं, मनोज जरांगेंकडून करण्यात आलं आंदोलनकर्त्यांना आवाहन. मरीन लाईन्स परिसरात मुंबई पोलिसांचा कडक बंदोबस्त. मराठा बांधव आझाद मैदानाच्या परिसरात असल्यामुळे त्यांच्या सुरक्षिततेसाठी मुंबई पोलीस रात्रभर तैनात. मध्यरात्रीपासून आझाद मैदानावर पावसामुळे चिखल झाल्याचं चित्र, मात्र मैदानावर मराठा समाजाच्या आंदोलकांची गर्दी कायम. मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर खाऊगल्ल्या बंद ठेवल्या. खाऊगल्ल्यांना बंद ठेवण्यामागे गृह विभागाचा हेतू काय, रोहित पवार यांचा राज्य सरकारला सवाल. आझाद मैदानात मराठा बांधवांची तुफान गर्दी. एक मराठा लाख मराठाच्या जोरदार घोषणा. आंदोलकांनी पाच हजार लोकांची मर्यादा ओलांडली.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.